त्या ठिकाणी आपण मतदान करणार, एक दिवस दारू पाजणार, एक दिवस मटण चारणार, कोणाचे तरी पैसे येणार आणि आपण आपल्या अवलादी खराब करणार. कार्य केलं नाही. परंतु ज्यावेळेस मतदानाचा टाइम येतो त्यावेळेस मात्र आपल्यावरती अधिकार गाजवतात आणि या ठिकाणी मतदान करा अशा प्रकारे सांगून जातात. ज्यावेळेस आपण आरक्षणचा मुद्दा असेल त्यावेळेस आपल्याला मात्र यांनी कोणीच सपोर्ट केला नाही. परंतु एखाद्या सामाजिक कार्यकर्ता असेल त्याला मात्र कोणत्याच प्रकारचं काम हे सहकार्य किंवा करून देत नाही. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत मला हेच समजत नाही, बरेच अठरा पगड जाती असतील, यामध्ये बौद्ध असतील, मातंग असतील, मराठा असतील, ओबीसी असतील, नेमकं पुढाऱ्याच्याच मनचं का ऐकतात? काही सामाजिक प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न प्रश्न असतील, मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, सोयाबीन कापसाचे भाव असतील, यावरती कोणीच विचारत करत नाही आणि नेमकं मतदान एखाद्या पुढाऱ्याच्या मनचं ऐकून त्या ठिकाणी आपण मतदान करतो आणि परत पाच वर्ष ज्या गोष्टीची आपल्याला आपल्याला अपेक्षा असते त्या गोष्टीची आपण वाट पाहत वाट पाहत बसतो. नेमकं यामागे राजकारण घडते की आपल्याला बुद्धीच नाही, त्या टायमाला आपण मतदान कोणाला करायचं हे सुद्धा आपल्याला समजत नाही का? आपण अज्ञान आहोत का? या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा आणि विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत ज्यावेळेस आपल्याला शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा महागाई असेल, या संदर्भात आपण कोणताच विचार करत नाही. एखादा पुढारी येतो आणि तो पुढारी सांगतो की या या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं, जसं की भाजपला करायचं आहे, जसं की राष्ट्रवादीला करायचं आहे, मनसेला करायचं आहे, शिवसेनाला करायचं आहे किंवा अपक्षाला अपक्षाला करायचं आहे, अशा प्रकारचा तो पटवून देतो आणि त्या ठिकाणी आपण मतदान करतो. परंतु आपल्याला हे माहीत नाही, एखादा सामाजिक प्रश्न असेल, एखाद्या गावात एक बाबा बाबासाहेब आंबेडकरांचं जर पुतळा जर स्थापन करायचा असेल तर त्या ठिकाणी आपण तो पुढारी येतो आणि त्या ठिकाणी आपलं जे काम होणार असते ते होऊ शक होऊ देत नाही. बऱ्याच काही अडचणी निर्माण करते, त्या ठिकाणी राजकारण घुसवते. एखादा सामाजिक प्रश्न असेल, एखादा गणेश उत्सव असेल, त्या ठिकाणी सुद्धा ते राजकारण करते, त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करते आणि त्या ठिकाणी आपल्याला तो पुढाकार किंवा पुढे जाऊन जाऊ देत नाही. त्या ठिकाणी काहीतरी डावपेच टाकतो आणि आपलं विभाजन करते. त्यानंतर एखाद्या गावात जर छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक व्हायचं असेल तर एका पार्टीच्या कोण असं धरल्या जाते की हा मोठा होईल, त्याला काहीतरी फायदा होईल आणि त्या ठिकाणी सुद्धा तसंच राजकारण घडल्या जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सगळेच मोठे झालेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव सुद्धा घेऊन मोठे झालेले राजकारणी पुढारी. परंतु एखाद्या सामाजिक कार्यकर्ता असेल त्याला मात्र कोणत्याच प्रकारचं काम हे सहकार्य किंवा करू देत नाही करू देत नाही.
आपण मागचंच उदाहरण घेऊ. मागच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज याची जयंती झाली आणि याच्यातसुद्धा काही राजकारण झालं बऱ्याच गावामध्ये. त्यानंतर महाराष्ट्रातील म मराठाचा आरक्षणाचा मुद्दा पेटला. माननीय Jarage Pathil हे उपोषणाला बसले. त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच ठिकाणी काही सभा झाल्या. सभेच्या ठिकाणी आपल्याला ध्यानात असेल जे सामाजिक कार्यकर्ते होते, गावगाड्यातील जे मुलं होते त्यांच्या माध्यमातून काही ठिकाणी जेवणाचे स्टॉल लावण्यात आले होते, काही ठिकाणी स्वयंपाकाची बंदोबस्त करण्यात आला होता, काही ठिकाणी पाणी बॉटलचा वाटप करण्याचा तयारी करण्यात आली होती. परंतु या ठिकाणी आपले जे सामाजिक जे गावातील आता पुढारी आहेत, आम्ही तुमचे कामं केले, आता आमच्या म्हणतं का ऐकत ना, या ठिकाणी मतदान करतो करा म्हणलं त्या ठिकाणी तुम्ही का करत ना, असे बरे बरेच काही प्रश्न ते उचलतात. परंतु ज्यावेळेस आपण आरक्षणचा मुद्दा असेल त्यावेळेस आपल्याला मात्र यांनी कोणीच सपोर्ट केला नाही, कोणीच आपल्या पाठीमागं आलं नाही. त्यांना वाटलं की हे पुढं पुढं करतो, त्यालाच पुढे पुढे करू द्या, आणि त्यांनी कोणत्याच प्रकारचं सहकार्य केलं नाही. परंतु ज्यावेळेस मतदानाचा टाईम येतो त्यावेळेस मात्र आपल्यावरती अधिकार गाजवतात आणि या ठिकाणी मतदान करा अशा प्रकारे सांगून जातात. आपल्याला कधी सुचणार आहे? आपली बुद्धी काय गहाण ठेवली का आपण? शेतकऱ्याचे प्रश्न असतील, सोयाबीन असेल, कापूस असेल, याला आता मात्र भाव नाही, तरीसुद्धा आपण कोणत्याच प्रकारचा निर्णय आपल्याकडे नाही. पुढारी जो सांगतो त्या ठिकाणी आपण मतदान करतो, मोकळं होतो. आपल्या एका मतदानाने काय होईल अशा बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, संभ्रम निर्माण होतो. परंतु एकाच मतदानाने कोणीतरी निवडून येते आणि कोणीतरी पडते हे सुद्धा ध्यानात ठेवायला गरजेचं आहे. आणि एकंदरीत Jarage Pathil हा विषय मोठा आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा मोठा आहे. आजही Jarage Pathil हे लढत आहेत, त्यांच्या जीवाचं रान करत आहे आणि आजसुद्धा त्यांना अश्रू अनावर झाले होते. आज ते सभेच्या ठिकाणी असताना, प्रचार सभेच्या ठिकाणी असताना एक दौरा चालू होता आणि त्या ठिकाणी एक बाईट झाली. त्या ठिकाणी माननीय Jarage Pathil हे अक्षरशः लढले, परंतु आपल्याला पाझर फुटत नाही. पाझ पाटील हे नेहमी सांगत आहेत की ज्या लोकांनी आपला वरती हल्ला केलेला आहे, ज्या लोकांनी आपल्याला मराठा आरक्षणाचा विरोध केलेला आहे, अशा लोकांना आपण मतदान करू नका. तरीसुद्धा आपण त्या लोकांचा प्रचार करायला आपण आज घराच्या बाहेर पडलेलो, सर्व शेतातील कामं सोडले आणि त्या लोकांचा आज आपण प्रचार करत आहोत. परंतु आपल्या मुलाचं शिक्षण असेल, आरक्षणचा मुद्दा असेल किंवा आपल्या पुढची पिढी घडायची घडवायची असेल, या याकडे मात्र कोणाचंच लक्ष नाही. सोयाबीन कापसाकडे जे भाव कमी झाले याच्याकडेही लक्ष नाही. मात्र आपण त्याची पुंगी वाजवायला तयार आहोत.
ते सांगतील त्या ठिकाणी आपण मतदान करणार. एक दिवस दारू पाजणार, एक दिवस मटण चारणार, कोणाचे तरी पैसे येणार आणि आपण आपल्या अवलादी खराब करणार. मी वाटतो त्या पक्षाची दारू, तुम्ही वाटता त्या पक्षाची दारू, असं करून आपण आपल्या अवलादी खराब केलेली आहे. आणि हेच चालू आहे त्या लोकांना फायदा घेण्याकरता. पुढाऱ्यांचा मात्र फायदा होत आहे. त्या कुठंतरी त्यांचा पुढारी असतील, त्यांचे मुलं नोकरीवर लागतात किंवा त्यांची एखादी कामं अटकेले असतात, ते कामं त्या पुढाऱ्याचे पार पडतात, परंतु सर्वसामान्याचे पा काम हे कोणत्याच प्रकारे पार पडत नाही. हा मात्र त्याच्या पाठीमागेच फिरू फिरू मेलेला आहे, त्यांच्या सतरंजा उलू उचलू उचलू मेलेला आहे. आज जवळपास साठशे सत्तर वर्षे काँग्रेसने सत्ता भोगली आणि यामध्ये आता परत उद्धव ठाकरे सुद्धा काही दिवस सत्ता भोगलेली आहे. एकंदरीत उद्धव ठाकरे ठाकरे साहेब हे सुद्धा सत्ता भोगलेली असतील, परंतु काही प्रमाणात त्यांनी शेतकऱ्यांचे मार्ग मोकळे लावले होते. मार्गे म्हणजेच आरक्षणचा सॉरी कर्जमाफीचा मुद्दा असेल, हे कुठेतरी मार्ग लावलेला होता. काही हरकत नाही, उद्धव ठाकरे यांना मतदान दिलं तरी चालेल. काही ठिकाणी काही ठिकाणी भाजपचे जरी कार्यकर्ते चांगले असतील किंवा एखादा पक्षातला कार्यकर्ता चांगला असेल, त्याची पार्श्वभूमी चांगली असेल, त्या ठिकाणी आपण सुद्धा मतदान केलं तरी चालते. परंतु काही ठिकाणी दोन्हीपैकी आपल्याला पर्याय दिलेला आहे तो अपक्षाचा. आणि अपक्षाचं जर त्या ठिकाणी काम चांगलं असेल, त्याच्या समाजाविषयी प्रतिक्रिया चांगल्या असतील, एकंदरीत आरक्षणचा मुद्दा चांगला असेल किंवा त्याचे कामं चांगले असतील, तर त्या ठिकाणी आपण त्या अपक्षाला निवडून देणं गरजेचं ठरणार आहे. कारण तर त्याला कोणत्याही प्रकारचा लाभ लोभ नाही. यांनी पहिले सत्ता भोगलेली आहे, यांना सत्ता देण्याचा आपला काही कारण नाही. आणि एखादा सामाजिक कार्यकर्ता जर त्याला सपोर्ट करत असेल तर हे पुढारी मात्र त्याला घराच्या बाहेर पडू देत नाहीत, त्याच्यावर तिरक्या नजरेनं पाहतात. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. प्रत्येकाला अधिकार आहे आपली बाजू मांडण्याचा, कुठेतरी हे थांबणं गरजेचं आहे. आणि नक्कीच Jarage Pathil यांचे प्रयत्न हे निष्फळ होऊ देऊ नका. ते सांगतात त्या पद्धतीने वागा, जेणेकरून आपल्याला कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण मिळेल, अठरा पगड जातीला न्याय मिळेल आणि जो शेतकऱ्यांचा लढा आहे तो कुठेतरी मार्गी लागेल. हा माणूस प्रामाणिक आहे, प्रामाणिक माणसाच्या कधीही पाठीमागे राहा. जोपर्यंत आपण आतापर्यंत साठ ते सत्तर वर्ष कोणाचे तरी जोडे उचलेले, आज कुठेतरी जातीसाठी आपल्याला लढायचे आहे आणि तो कुठेतरी निर्णय जो आहे तो पाटलाने घेतलेला आहे, त्यांच्या पाठीमागे नक्कीच राहा. जय शिवराय.